मित्रांनो तर काय नाही, आपली बकुळा आज खूप दमले. बारा वाजल्या, बारा वाजेपर्यंत तिला धुणं गेलं, भांडी गेली, स्वयंपाक गेला आणि खूप काम केलं तिने आज.
भूक लागली मला लय.
आणि तिने तिला भूक लागली मित्रांनो. तर अशा
मग काय दमून जाते अहो सकाळ धंदा तुम्हाला वाटतं पण घरातच तासभर काम जाते मला सकाळचं उठल्यापासून.
काय वाटतं तुम्हाला,
आणि मान अवघडली मला, हे जास्त कणकणी आल्यासारखं झालंय. <laughs>
काय कोणाचं काय तर कोणाचं काय. तर मित्रांनो अशा तऱ्हेने म्हणलं एक छानपैकी व्हिडिओ काढावं, कोणाचं काय चाललंय कोणाचं काय चाललंय. आणि तिकडं आपण बघू रेशमा वहिनीचं काय चाललंय. आणि लय दिवस झालं सांगेन सांगेन म्हणतोय. इकडं आमच्या दादाची गाडी धडकली मित्रांनो. काय तुम्हाला सांगू, तुम्ही माझा नुसतीच गाडी फिरवली पण काय गाडीला खर्च करा ना, काय होईना, नीट करा ना. त्याला म्हणलं मी नीट करून आणतो, पण कशाचं काय, मला म्हणतोय माझ्या गाडीला हात लावायचा नाही, काय नाही काय नाही काय नाही. त्यांनी मला डायरेक्ट सांगितलं गाडीची चाकं बसायला लागली, गाडीचं वाटोळं व्हायला लागलं, गाडी कुजायला लागली. तर असून ते त्याला दिल्यात पैसे बरं का मी गाडी नीट करायला, पण ते स्पेअर पार्ट लय महाग आहे, तर बाहेर येतात मुंबईवरनं म्हणून राहिले. काय करते आई?
सांड
तर मित्रांनो आमच्या आई आणि रेशमा वहिनी सांडग्याचा बिझनेस आहे.
हा
जर कोणाला सांडगं घ्यायचं असेल तर पटा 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 ऑर्डर टाकायची. कशी? पटा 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 आणि खावं. आमच्या आमच्या रेशमा वहिनीच्या हातचं सांडगं खा.
लसूण बी आहे बर का. आणलं होय लसूण बी गावरान आहे, प्युअर गावरान.
हम्म. आणि लसूण बी प्युअर गावरान आहे तुम्हालाच.
तुम्हाला पाहिजे तर असला तर स्वस्त आहे एकदम मस्त.
हा काय नाही मित्रांनो, मी लोणच्याची जाहिरात ठेवून आमच्या रेशमा वहिनीची सांडग्याची जाहिरात करायला आलोय. म्हणजे राव
आता म्हणा लोणचं इकून इकून दमलो, आता काय
तिकडे मासे आणले,
आ
आता लोणचं इकून इकून दमलो की तुम्ही म्हणा आता आता बंद कशाला?
मासे आणते. हे
हा काय म्हणता,
काय नाही, आता आंब घावा ना तर.
असं झालं का?
हा, आता कसं आंब्याचा सीजन संपला आता.
आवले आवले लोणचं आहे आपल्याकडे वहिनी, ढीग लागलाय.
मग काय ती खपसतो करतो दोन महिने जाते की आता हळूहळू.
दीड महिना पुढंच होतो रोज, म्हणजे चेष्टा आहे काय होय?
हा मग काय
आ
कामाच्या टायमिंगला कामच केलं पाहिजे. आता दोन तीन दिवस पडतंय ऊन मन करायचं, परत कुठलं परत दिवाळीपर्यंत मग बंदच ठेवावं लागल.
नाही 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 दुसरा बिझनेस आहे वहिनी, तुम्ही का टेन्शन घेतात?
नाही, माझा चालू झालाय दुसरा. हा, येतंय आता ती सरप्राईज आहे होय का नाही?
काय होता
ती नाही कुणाला सांगायचं, ते आल्यावर डायरेक्ट
बर
सांगायचंच नाही कुण्या कुणाला असलं
बर.
लगेच पटापटाच ऑर्डर टाकणार.
चालेल.
ए मित्रांनो माझा पण बिझनेस येतोय श्यामाईला, ह्यांचं सरप्राईज काय? तुम्ही माझा बिझनेस माझा बिझनेस तर चोरला नाही ना?
मी नाही सांगणार कुणाला, मी फक्त माझ्यातच ठेवलाय. मी माझ्या नवऱ्याला पण नाही माहिती सांगितलं अजून.
माझा बिझनेस तर नाही ना चोरला वहिनी?
होय.
हा, माझी आयडिया तर नाही ना चोरली आहे?
मी अजून माझ्या नवऱ्याला नाही सांगेल.
आता कोणाची कोणाला माहितीच नाही दादा का कोणा
आजच्या गावात माझी आयडिया तर चोरले नाहीत ना. मी त्यासाठी म्हणतो ह्या जगामध्ये लय लोक पैसेवालीत, आयडिया कोणाला सांगाव का नाही? त्या मायला
मला नका सांगू. मी आणि मी तुमच्या आयडिया पण नाही, मी माझी स्पेशल आयडिया डोक्यात घुम घुमावली.
अरे कशाची डोंबल्याची स्पेशल आयडिया, माझी माझी आयडिया तुम्ही चोरून घेतलं.
चिवे!
मी बसायला लागेल टाळ कुठत. आणि पुन्हा मी आपण बिझनेस चालू केलं, मग त्यांनी घेतलं रेशमोनीच्या दिला
आणि मी सांगितलंय जी कुठलाही बिझनेस चालू करून देते, मी सांगितलंय बरं का त्यांना, तुम्ही किती तुम्ही नाही
हा लोणच्याचा तुम्ही सांगितलं सांगितलंय.
बाय बाय बायनी माझ्या जागेवर जर रेशमा वहिनी जर लोणचं विकत असते ना देवा, रेशमा वहिनीचा पायच जाग्यावर नसतं.
हा हा कुठलं तवा
आय काय वाटतं तुला ग बाय?
तिथं पुढे बसते बरा.
आय नकोसच केलं असतं रेशमा वहिनीने, एवढंच सगळ्यालाच पैशावाली झाली असते रेशमा वहिनी.
कुणाला कस काय?
आणि रेशमा वहिनी आतापर्यंत एवढं डाग आणलं असतं, रेशमा वहिनीकडे आतापर्यंत दोन लाखाचं डाग असतं.
काय सांगायचंय तुम्हाला, डाग म्हणजे काय मी घालूनच हिंडले असते, फार बघितलं नसतं खाली, डागाकडेच बघत चालले.
हा रेशमा वहिनी काय चीज, रेशमा वहिनी काय चीज आहे ना ही.
ए बस की चल
ए बस करू लाग मावशी गोशीला लोणचं.
चल, ऊन ऊन पडलंय त्यावर, चल बाया चल चल.
ओ चिवडीसारखं सांडगं कुणालाच येत नाही ते.
होय वहिनी काय बिझनेस आहे?
परत
अ
पहिल्यांदा घालते.
अग एकदा
वहिनी काय बिझनेस आहे सांगा.
नाही ती सरप्राईज असतं, ती सांगत नाही कोणाला.
अहो कशाचं डोंबल्याचं सर पाहिजे तर मला टेन्शन येतंय, माझा बिझनेस चोरला नाही ना तुम्ही?
हो तुमचा चोरलाय
चिव कुणाला सांगितलं नाही ना आपण काय करणार आहे?
सांगितलंय तिनेच मला सांगितलंय, म्हणून तर माझी तजवीज फार आज उद्या येईल माझं सगळं
हा मोरे देवाय काय करणार आहे?
हं?
काय करणार आहे?
मला नाही माहिती अजून ते.
साधं आणि सोपं सरळ न खर्चाचं.
काठी भाकरी करणार आहे का?
हो
मी सांगू का?
नका सांगू.
मी सांगते की माझं कसं
हा सांगा शिवाय काय.
अं, काय बरं?
हे गप्प गोत रे काय बरं.
ए शिव्या देतात वय. ती पोरगी तुमच्या शिव्या शिकली वहिनी, घरी पण तशीच म्हणते पोरगी अश्विनी सुद्धा
हो शिकून द्या की मग काय झालं त्याला.
बारक्यापणी तर लई
बारक्या पणी तर रेशमा वहिनीच्या सगळ्या शिव्या. पुरी तिकडं ज्ञानी शिव्या तशीच देती आणि
हा देत असेल.
ज्ञानू द्यायची, ज्ञानू तर लई द्यायची.
शिव्या तिकडे तशीच देती, कारण की जळके मेले
हो
नाही मी नाही असल्याशिवाय
शिवी दिली तसल्या शिव्या.
अरे ज्ञानूच्या शिव्या तर पाठच करून ठेवा पाहिजे होते आणि चिवडीच्या
ज्ञान ज्ञानूला शिव्या द्यायची सगळ्या रेशमा
बारक्यापणी तिला काय कळतच नव्हतं. बापू देईन तसले शिव्या द्यायची बापूच्या,
आमच्या बापूच्या शिव्या.
तिथे बापूच्या ऐकलं.
हा काय व्हायचं
काय तर बापू इथं जा तसली उलटी अं, बाद लटकावलेली त्याच्या बसायचं नाही शिव्या.
आमचं, आमचं बापू दारू प्यायचं आणि दारू पिऊन आलं की लांबनं शिव्या देते यायचं तिकडून शंभर फुटावून.
आणि ते बापू गेलं की ज्ञानूची बदल लागायची
काय हसताय माकडागत.
आणि बापू गेले गेले की ज्ञानू शिव्या द्यायची आणि आमच्या आमच्या आणून नुसती हसायची
आता तिला काहीच कळत नव्हतं, ती किती दोन चार वर्ष
आणि ती नाही हाणायची तिला, पण ती काय ती बंदच
त्याच्याकडे.
मी अख्ख्या वस्तीच्या पोरांना शिव्या दिल्या.
करीत नाही.
लय शहाणी गप्प
हा अख्ख्या
म्हणजे आई तसं पर्यंत खेळायची ना, मी सगळ्यांना शिव्या पावडर लावून आली बाई, सेंट नाही मारून.
का तू शर्ट मारून आली ग?
माझी पोरगी शेंट मारून येऊन आता तिकडं बॉडी स्प्रे मारून येऊ, तुम्हाला काय घेणं देणं?
मला नाही काय घेणं, पण माझं डोकं दुखतं, मला नाही चालत तसला वास.
हा तसला वास
पावडरचा वास आहे अगं, तुमच्याच कंपनीचा आहे.
हो ना हेच आहे ना माय लाईफस्टाईल.
माय लाईफस्टाईल. हा मग त्या कंपनीचा वास जमतो का पावडरचा?
मी ला मी पावडर नाही वापरले त्याची कबा, बाकीचं सगळं वापरले.
नाही बाबा. असू दे मित्रांनो, लय ओ ह्या सांडग्याला कष्ट आहे, तर तुम्ही ह्यांचं सांडगं घ्या. आणि रेशमा वहिनीचा नंबर चिवे काय ग इकडे ये.
शाळेची झिरो
ए ती काकाचा या
काकाचा इकडे ये.
अरे पण दिसताना एक एक सांडगा.
इकडे ये, व्यवस्थित सांग आणि सांग खपलं पाहिजे आज संध्याकाळपर्यंत.
तिकडे चिमणीच काय सांड ग बोल ग.
इकडे ये, चल लवकर. हा, आमची चिऊ सांगणार आहे, मावशीचा नंबर सांग.
शहाण्णव नव्याण्णव झिरो आठ अडतीस सत्तावीस.
हा, तर आमच्या मावशीचा नंबर आहे, लवकरात लवकर ऑर्डर टाका सांडगे.
सगळ्यांचं पाठ आहे. माझं पण सगळ्यांचं पाठ आहे. पप्पाचं दोन्ही नंबर पाठ आहे, काकाचा आहे, मावशीचा आहे, मम्मीचा आहे.
घे की.
फक्त बाप फक्त बापू सोडलं तर बाकी सगळे सगळ्यांचं पाठ आहे.
हम्म, तर असू द्या ह्या गोष्टीवर म्हणलं ह्यांचं.
माझाच नंबर पाठ नाही कसलाच.
आणि मित्रांनो मला गुडघ्याला लागलं हो का, मी पडलो आता,
आणि तुला कळून येतोय.
हा
ठेस लागून हो का, मला रगात येते हो का,
पर ठेस लागस तर दिसलं बरं नाही
कधी पडलं? माझ्या
हो का,
कुठं.
तर का नाही पाय सुई घुसलेली एवढी.
काय बोलते आणू, आणूच तर लयच अवघड खेळ आहे बाबा.
हो घुसलेली घुसलेली म्हणजे पायात गु सुई,
कुठं किती अंगते. आणि हो का तिकडे बाथरूम कडे जाऊन बसली आणि म्हणली चिऊ इकडे ये ग, तुला एक दाखवायचं या.
तर जोरातच आत शिरला.
आणि मी पप्पांना परत नाही येऊन ना
कधी?
अजिबातच निघत नव्हती बाहेर.
सांगितलं, पप्पा अनुच्या पायात सुई घुसली या.
आणि एवढं कुठल्या नादात होती तू?
मी डोकं विचारत तिला डान्स करत होती.
तिलाच कळलं नाही पायात सुई घुसली. बरं जाऊ दे, वाद झालं, रामायण झालं
डान्स करत
डान्स करत होती ते.
झालं. बरं ह्या गोष्टीवर चला, वहिनीचा बिझनेस केव्हा येतोय वहिनी?
काय आणू? दोन दिवसांनी.
दोन दिवसांनी येतोय. तर आता मला खूप टेन्शन आले, वहिनीने माझं माझी आयडिया जर चोरली असली तर मित्रांनो माझं काय खरं नाही, माझी जिंदगी एकदम मुश्किल आहे आणि एकदम हा कवा कवा घ्यायचं
चला आमच्या घराचा पाया भरून घ्यायचा आता. घ्यायचा दोन तीन दिवसांनी. आता पाणी आलंय तळ्याचं, आपलं हांड्याने पाणी वाहून चला.
आता, आमचं पाणी उद्याच्या संपन, मला टेन्शन आलं, काय करायचं?
मोटर चालू केली ना मग सांगते आता तुला काय.
पाणीच ओतून देणार आहे तिथं जाऊन.
तो मोटरच चालू करून दे फक्त.
विहिरीचा गाळ गेल्या वर्षी मीच काढला होता.
मी मोटर उचलून टाकीन हिरीत, नजरच पडून द्यायची नाही.
मी कुणालाच नाही नाही मी सगळ्यांच्या पायपा फोडून टाकणार नाही.
पण
मला एक तर त्रास झाला आता पाण्याचा.
काय काय तुमचे उचले का काय माझ्यावर?
उचल नाही, तुझी मोटर नीट होऊन येत.
हो मी कोळसा आणणार आहे आता जाऊन. हा हा मी काय तुमच्यासाठी जाऊन कोळसा आणू का, दोन किलो मीठ आणू का, त्याला तांबे तांब्याची तार आणू का?
जा काय या ना, पण मग मी तर असं काय दहा लाखाचं आणायचंय.
अगं त्या दिवशी एक पुढे उठला
हा
काही बी आण, पण मोटर का चालू.
नाही ना, माझं माझी मी चालू करणार आहे, तुमची काय उचल आहे का माझ्यावर?
मी म्हणणार का मी
मी तुम्हाला तुम्हाला का पाणी भरून देऊ?
वीर माझ्या रानातून नाटक घ्यायची म्हणजे हाय काय ओ.
हा वीर माझ्या रानात, वीर माझ्या काय गेलं, आम्हाला रानच नाही.
घालू का सांग?
हा
ए, तुम्ही कुण्यात पाडली ना, हिरम्या पाडली.
आता आता बोंबलत.
हा झालं.
आता आता कस काय
ते बरं असू द्या, त्या विहिरीचा गाळ म्या काढला गेल्या वर्षी,
काय बोललं, पैसे देणार राहिलं लांब,
हा.
काय पैसे दिले.
रुपया पण नाही दिला ना का नाटक हाणून
आता तोंडाला माझ्या लय शिव्या येतात, पण जाऊ दे मरू नये, मी गप्प बसतो.
नाही दिलं तुम्ही. शिव्या दिल्या तरी काय फरक पडत नाही. नाही दिलं,
हम्म.
अशी ही ही सगळं
वहिनी मी पैसे दिले त्या वरच्या विहिरीचा गाळ काढाय.
ते सांग अगं मग ते पाहिजे.
रुपया नाही दिला, लक्षात राहून द्या.
आय वरच्या विहिरीचा गाळ कोणी खाल्लाय?
मी भरल्यात पैसे सगळे मा घ्यायचं.
आणि मला बी.
वरच्या विहिरीचा वहिनी वरच्या विहिरीच्या गा पाच हजार रुपयाचा झालता, मी पैसे दिलेत, आबानी पैसे दिलेत, आपण दोघांनी आड
सरक तिकडं आधी सरक.
अगं तिकडं सगळे काय.
ए ग बाया, तुझाच घोडा जाऊन दे रस्त्याने, माझा जाऊन दे खालनं खालनं.
अहो मग आमच्या ह्यांना सुद्धा माहित नव्हतं मी दिलेलं पैसे.
हा ह्यांच्या आमच्या ह्यांना माहिती नव्हतं, मी पैसे दिलेत.
माग
हम्म, दिलं.
मागे सगळी करते असं
तर चला तर लय बडे बडे बाता.
वा गुरु, इथं भेटला वर तरी भेटू नका गुरुचा मोठा.
तुम्ही जिथं भेटलाय भेटू नका.
अगं ए सोनू, ही घे की असं पायाखाली गुंडाळतंय या.
चला वहिनीच्या आधी बिझनेस माझा चालू करणं गरजेचं आहे, नाही तर
पुढनं पुढनं
हम्म हम्म बसा आता बसा.
बाईनी जर माझी आयडिया चोरली तर मला ताळच कुठ्यात बसायला लागेल. मी एक तर तिकडलं वेल्डिंगचं काम सोडून दिलंय,
नाहीतरी काय वेल्डिंगच्या कामात लय कमावलं तुम्ही, काय सांगायचं या.
अख्खं घर बांधलं वहिनी.
हो बांधला असून.
हा अख्खी बिल्डिंग उभा केली.
अरे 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 लयच ह्याच्यावर बसलाय का? इकडे सुरू का
चला आई काय म्हणते आणखी?
काय नाही आता चाललंय.
कोण आलंय? भैया सौरभ भाऊजी लय दिवसात ना.
सौरभ आलाय. चला तर बाय, आमच्यात पाहुणे आले.